विठ्ठला, तुझी आई काय करती रे? काय माहिती नाही रे आई, आज माझी आई तुझीच. जिजाबाईंच्या पायातला जी काळ्या विठ्याचा मुर्दा म्हणली, त्यांच्या पायातला काटा काढायला आला. हे केल्या जिजाबाई. तुकोबाराय जेवायला बसते. आवली अशी बायको होती जी नवऱ्याच्या आधी जेवत नव्हती. महिला मंडळ ऐकताय का? आवली अशी बायको होती जी नवऱ्याच्या आधी जेवत नव्हती. आपली चपाती करता करता दीड आणून घेते. ती म्हणती आता हे भजीपाव वडापाव खाऊन आलं, कवर थांबायचं, तिची तरी काय चुकी? हे वडापाव खाऊन येते, ती थांबन वय तवा. नाही नाही, जेवत नव्हती. तुकोबाराय जेवण करून उठले आणि तुकोबा म्हणतात, आवले काय झालं ग पायाला? अगं रक्त लागले. काय नाही म्हणली. येता येता पायात काटा रुतला. आणि मग कुणी काढला? म्हणली एक गुरा खेळला होता. काय नाव होतं? म्हणले विठ्ठल. म्हणला अगं 42 वर्ष तुका या वाटणी, 42 वर्षाचा परमार्थ तुकाचा, अजूनही तो गुराखी दिसला नाही गर, आणि तुला कसा? अहो खरं.